आजही ऊस तोडण्याचं काम मराठा समाज आजही करतोय. ताई मोराळे यांनी जे वक्तव्य केलं की ओबीसीमध्ये कुणबे हे घुसले घुसले, ओबीसीमध्ये कुणबे घुसण्याचा काय संबंध? पहिलाच ओबीसीमध्ये मराठा समाज हा पहिलाच ओबीसीमध्ये आहे. नमस्कार, Express Maharashtra न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. जे आज जो वंजारा समाजाचा मेळावा पार पडला तो ठाण्यामध्ये या ठिकाणी पार पडला. अनेक मान्यवर त्या मेळाव्यामध्ये उपस्थित होते. त्यांच्या समाजामध्ये सर्व डॉक्टर लहाने असतील, सुशीलाताई मोराळे असतील, धनंजय मुंडे असतील, अनेक दिग्गज मान्यवर त्या ठिकाणी उपस्थित होते. परंतु ह्या सर्व गोष्टीमध्ये जर विशेष काय असेल ह्या मेळाव्यामधलं, तर जी एक सुशीलाताई मोराळे यांनी जे वक्तव्य केलं की ओबीसीमध्ये कुणबे हे घुसले आणि कुणब्यांनो तुम्ही एक कलेक्टर होऊन दाखवा, ते सोपं नाही. म्हणजे त्यांना अशा दोन गोष्टी त्यांच्या बोलण्यामधून अवगत होतात की एका बाजूला मराठा समाजामध्ये कुठेही ते कलेक्टर बनण्याची तेवढी त्यांची ऐपत नाही, असेही एक त्यांच्या बोलण्यामधून सारांश निघतो. आणि दुसरी गोष्ट, त्यांनी आम्ही ऊस तोडून हे काम केलं, आम्ही घाम गाळला, परंतु त्यांना मला एक सांगायचं आहे की ज्या पद्धतीने तुमचाही समाज ऊस तोडतो त्या पद्धतीने मराठा समाजसुद्धा आज गावखेड्यातला पाहायला गेलं तर तो कुणबी हाकतो, म्हणजे शेती करतो आणि तो आजही ऊस तोडण्याचं काम मराठा समाज आजही करतोय. परंतु तुम्ही आमचा समाज करतो हे म्हणणं ही योग्य नाही. दुसरी गोष्ट, तुम्ही ओबीसीमध्ये कुणबे घुसले, ओबीसीमध्ये कुणबे घुसण्याचा काय संबंध? पहिलाच ओबीसीमध्ये मराठा समाज हा पहिलाच ओबीसीमध्ये आहे आणि तो आज नव्हे तर खूप पूर्वी काळापासून होता आणि तो आज त्यांच्या कुठेतरी नोंदी मिळाल्यात, म्हणजे तो आज ओबीसीमध्ये आला म्हणजे तुम्ही एक पोट दुखतंय असेच तुमच्या बोलण्यामधून दिसत आहे. दुसरी गोष्ट, ज्या वेळेला तुम्ही दुसऱ्या पक्षामध्ये होतात, आता तुमचं शरद पवार पक्षामधून अजित पवार पक्षामध्ये इन्कमिंग झालं, तुम्ही त्यावेळेला धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्यासाठी आणि आंदोलन करण्यासाठी सर्वात पुढे होता. तुमचं एक ह्याच्यामधनं बोलण्यामधनं असंही दिसतंय की एक तर बदलूपणा हा एक तर ह्याच्यामधनं दिसला. पक्ष बदलला म्हणजे तुमचे शब्द बदलले. दुसरी गोष्ट, तुम्ही हे बोलत असताना जे मराठा समाजाविषयी दोषी पद्धतीने बोललात ते कुठंतरी एक समाजात तेढ निर्माण करण्यासारखं बोललात, हेही कुठंतरी एक चुकीचं आहे. जो मराठा समाज आज ओबीसीमध्ये आला म्हणजे तो पूर्वी काळापासून ओबीसीमध्येच होता, तो तुम्हाला कुठंतरी खतखत आज तुमच्या मनामधून दिसून आली की ज्या काळी तुम्ही मराठ्यांच्या प्रत्येक स्टेजवरती दिसत होतात तेच तुम्ही फक्त दिसण्यापुरतेच मराठा स्टेजवरती होता, परंतु तुमची जी खतखत आहे ही तुम्ही आज बाहेर काढली आणि ती बोलून दाखवली. मराठा समाज म्हणजे महाराष्ट्रातलाच आहे, महाराष्ट्राबाहेरला नाही, कुठालचा बाहेर देशातून आलेला नाही. तुम्ही तरी बाहेर राज्यातून येऊन ह्या ठिकाणी विस्थापित झाला. तसं पाहिलं तर तुम्ही सुद्धा ओबीसीमध्ये नव्हतात, तुम्ही सुद्धा एक ओबीसीचं आरक्षण चोरून ओबीसीमध्येच आलेला आहात. ते खूप काळाची गोष्ट नाही. थोड्या दिवसापूर्वीच गोपीनाथ मुंडे साहेब यांनीच तुम्हाला ओबीसीमध्ये आणलेलं आहे. ते बंजारा समाजामधलं मध्ये जाऊन तुम्ही ओबीसीमध्ये आलेला आहात. तिथे जर पाहिलं तर तुमच्या जातीचं पूर्ण जी लावलेलं समोर जी लावलेलं आहे ते वेगळं आहे आणि तुम्ही जे आज बोलत आहात त्या ठिकाणी ओबीसी तुमचा मेळावा होत असताना ज्यांच्यामधलं आरक्षण तुम्ही घेतलं त्यांचासुद्धा तिथं असायला पाहिजे होतं, परंतु तिथे नाही, ते झालं नाही. परंतु एक ह्याच्यामधनं असं दिसतं की मराठा समाजाविषयी तुमचा दोष तुम्ही आज बोलून दाखवला. आणि मला मराठा समाजाला एक विशेष सांगायचं आहे, आज एवढं होत असताना ते आजही एक आहेत, परंतु मराठा समाज आता कुठे आज एक झाला आहे, परंतु आजही दुभंगल्यासारखे काही ठिकाणी आजही आहे. आज तो मराठा समाज आज पुन्हा तितक्या एकीने होणं गरजेचं आहे की ते ज्या पद्धतीने एक होतात त्या पद्धतीने मराठा समाजानेही एक होणं गरजेचं आहे. आणि जे त्यांनी चॅलेंज दिलं आहे तर मराठा समाजातील खरंच मला त्या तरुणांना सांगायचं आहे की जे सुशीलाताई मोराळे यांनी जे चॅलेंज दिलं आहे ते मराठा समाजाने आता कुठेतरी पुढे येऊन स्वीकारणं गरजेचं आहे आणि त्यांचं चॅलेंज स्वीकारून त्यांना ते करून दाखवणं हेही गरजेचं आहे. आणि सुशीलाताई मोराळे, तुम्ही जी खतखत व्यक्त केली ताई, ती खतखत मराठा समाजाविषयीची तुमची आज उघड पडली. आणि हे अशा पद्धतीने दोन जातीमध्ये कुठेतरी तेढ निर्माण होईल असे वक्तव्य तुम्ही स्टेजवरती करू नये आणि एवढंच मला सांगायचं आहे आणि थांबायचं आहे. धन्यवाद.